आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण कांदे नवमी विशेष कांद्याच्या 2 रेसिपी पाहणार आहोत. एक रेसिपी आहे ती आहे कुरकुरीत कांदा भजी. अगदी यामध्ये सोडा वगैरे न वापरताही बराच वेळ कुरकुरीत राहतात. आणि दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे कांद्याचे खमंग असे थालीपीठ. यामध्ये मी मोठे पण थालीपीठ बनवलेले आहेत आणि छोटे पण तुम्ही बनवू शकता, जे तुम्ही टिफिनला पण देऊ शकता मुलांच्या. या रेसिपीमध्ये मी मोठे पण थालीपीठ बनवलेले आहेत आणि मुलांच्या टिफिनसाठी अगदी छोटे मिनी थालीपीठ पण तयार केलेले आहेत. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत कांदा भजी आणि तसेच कुरकुरीत कांदा थालीपीठ. आपण सुरुवातीला कुरकुरीत कांदा थालीपीठ तयार करूया आणि नंतर कुरकुरीत कांदा भजी तयार करणार आहोत.
स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आपण कांद्याचं थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी मी ही छोटे मीडियम साईजचे 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच वाटीनं 2 वाट्या मी ज्वारीचं पीठ घेणार आहे. हे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा थोडं कमी चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. यामध्ये माझ्याकडे तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी तांदळाचं पीठ घालत नाही आहे. तांदळाच्या पिठाने पण खूप छान खुसखुशीत थालीपीठ तयार होतात. 2 चमचे तुम्ही तांदळाचं पीठ पण घालू शकता. आता यामध्ये चवीपुरतं लाल तिखट टाकून घ्यायचं. यामध्ये हिरवी मिरची टाकली तरी चालते, पण मी शक्यतो लाल तिखटाचे बनवते आहे. तुमच्या आवडीनं तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडीशी छोट्या अर्ध्या चमचा हळद टाकून घ्यायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकून घ्यायचं आहे, म्हणजे थालीपीठ पचायला हलकं बनतं. आपण याच्यात धनेपूड आणि जिरेपूड न टाकता भाजून घेतलेले जिरे मी हातावरती क्रश करून टाकणार आहे. यामुळे काय होतं, टेस्ट पण छान लागते. एक अर्धा चमचा जिरे आहेत हे हातावरती क्रश केले. तसेच भाजून घेतलेला अर्धा चमचा ओवा आहे, हा पण हातावरती चोळून टाकायचा. भाजून घेतलेले पांढरे तीळ टाकून घ्यायचे. एक छोट्या चमच्याभर तेल टाकून घ्यायचं यामध्ये. यामुळे काय होतं, थालीपीठ खुसखुशीत बनतं. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं एकत्र. यामध्ये वापरलेलं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. तुम्ही यामध्ये बाजरीचं पीठ वापरू शकता किंवा मग मसाल्यात पण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त प्रमाण करू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया आधी. आता हे कोरडे जिन्नस आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. यामध्ये अंदाजाने थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ छान, फार घट्ट नाही व फार सैलसर नाही, असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पीठ आपण छान मळून घेऊया. हे पीठ आपण मळून घेतले. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे पीठ थोडंसं हाताला कमी चिटकलं जातं. असं साधारण सैलसर पीठ मळायचं, एकदम सैल नाही व एकदम आपण पोळीला मळतो तसं घट्ट पण नाही मळायचं. इथे मी सुरुवातीला मुलांच्या टिफिनसाठी छोट्या पॅनमध्ये याचे थालीपीठ भरून घेणार आहे कांद्याचे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं ह्या पॅनवरती.
अगदी कमी तेलात करणार आहोत. हे पुसून घ्यायचं व्यवस्थित पॅन, म्हणजे चिटकल्या जात नाहीत ह्या पॅनमध्ये थालीपीठ. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही मोठ्या पॅनमध्ये पण बनवू शकता. मी आधी छोट्या पॅनमध्ये बनवणार आहे आणि मग नंतर तव्यावरती पण मी बनवणार आहे. याचा छोटासा गोळा घ्यायचा एक, पिठाचा छोटा गोळा घ्यायचा एक, आणि ह्या प्रत्येक साच्यामध्ये ठेवून शक्यतो जमेल तितकं आपण हे पातळ थापून घ्यायचं आहे. मुलांच्या टिफिनमध्ये असे गोल गोल छोटे छोटे थालीपीठ दिल्यानंतर मुलं आवडीनं खातात आणि द्यायला पण सोपे जातात. आता हे थापून घेतले, मध्यभागी आपण जसं थालपीठाला नेहमी होल बनवतो तसं याला होल बनवून घ्यायचं आहे. असेच आपण सर्व साच्यामध्ये थालीपीठ लावून घेऊया. अगदी नर्सरी किंवा छोट्या मुलांसाठी बनवणार असाल तर यामध्ये बिलकुल तिखट नाही टाकलं तरी हे थालीपीठ अतिशय चवीला सुंदर होतात. मात्र भरपूर कोथिंबीर आणि अजून पौष्टिक जर बनवायचे असतील तर तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या मेथी, पालक, जे मुलं भाज्या खात नाहीत अशा पालेभाज्या पण तुम्ही टाकू शकता. आता हे आपण सर्व साच्यामध्ये लावून झाले थालीपीठ. अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं यामध्ये, एक थेंब थेंब. आपण ह्या छोटे जे थालीपीठ लावलेला तवा आहे तो आपण गॅस सुरू करून भाजायला ठेवलेला आहे. आता यावरती एक झाकण टाकून घ्यायचं आहे. छान खरपूस होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे. आपण जसं नेहमीप्रमाणे मोठं थालीपीठ बनवतो तसं तव्यावरती थालीपीठ लावून घ्यायचं आहे. यावरती पण थोडंसं तेल टाकून घ्यायचं. स्टिकचा तवा घेतला आहे, तुम्ही लोखंडी तव्यावर लावलं तरी ह्या काहीच हरकत नाही. आणि हे सर्व तेल टिश्यू पेपरनं पूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे. छोटे छोटे थालीपीठ टिफिनसाठी कसं द्यायला सोपं पडतं. हे मोठं थालीपीठ आपल्याला तोडून वगैरे टिफिनमध्ये द्यायला लागतं, त्यामुळे शक्यतो छोटं थालीपीठ दिले की मुलांना पण आवडतं छोटी साईज आणि इझी होतं द्यायला पण. आता याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्याला. यावरती पातळ असं थालीपीठ तुम्हाला हवं त्या साईजमध्ये छोटं मोठं थापून घ्यायचं आहे, पण शक्यतो पातळ थापायचं म्हणजे छान खरपूस थालीपीठ तयार होतं हे. आता हे छान पातळसर आपण थापून घेऊया यावरती. हे थालीपीठ छान पातळ आपण थापून घेतलेलं आहे. याला पण आपण होल करून घ्यायचे, म्हणजे वाफ छान येते थालीपीठाला व भाजल्या छान जातं. त्यामध्ये आपण जसं मिनी थालीपीठला तेल टाकून घेतले तसं प्रत्येक होलमध्ये आपण असे तेल टाकून घ्यायचं, म्हणजे याला वाफ पण छान येते व तेलामुळे थालीपीठ छान खुसखुशीत पण होते. एका गॅसवरती छोटे थालीपीठ भाजायला ठेवले तर दुसऱ्या गॅसवरती आपण हा गॅस सुरू करून तवा ठेवलेला आहे थालीपीठ भाजण्यासाठी. आता यावरती एक झाकण टाकून घ्यायचं आहे आणि हे पण थालीपीठ छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. दोन्ही थालीपीठ भाजताना गॅस मात्र मीडियम टू लो ठेवायचा, एकदम लोवरती नाही व एकदम हायवरती नाही भाजून घ्यायचं. आपण जे छोटे थालीपीठ लावलेले होते ते झाले का ते चेक करूया. काढून घ्यायचे.
यावरचं झाकण काढून घेतलंय. थालीपीठ झालं का ते चेक करून घेऊया. अगदी छान खरपूस थालीपीठ झालंय. काही जण दोन्ही साईडनं थालीपीठ भाजतात, पण मी शक्यतो एका साईडनंच भाजते. जर हवा असेल तर तुम्ही या साईडनं पण भाजू शकता. आता हे थालीपीठ आपले सर्व तयार आहेत. गॅस बंद करून घेऊया. हे थालीपीठ आपण एका टिश्यू पेपरवरती जाळीवरती काढून घ्यायचे, पूर्ण थंड करून घ्यायचे. तर आपण जे तव्यावरती थालीपीठ लावलं होतं ते झालं का ते चेक करूया. पण हे झाकण काढून घ्यायचं आहे. हे पण थालीपीठ आपण झालं का ते चेक करून घेऊया. अगदी खुसखुशीत थालीपीठ तयार झालेलं आहे. हे पण थालीपीठ आपण अगदी कमी तेलात तयार केलेलं आहे. आता हे थालीपीठ आपलं तयार आहे, काढून घेऊया. पद्धतीनं आपण सर्व थालीपीठ छोटे आणि मोठे तयार करून घेऊया.
रेसिपी कांदे नवमी विशेष कांद्याचे थालीपीठ तयार आहे, जे तुम्ही नाश्ता किंवा टिफिनला पण बनवू शकता. दुसरी रेसिपी पाहूया, कांदा भजी.
त्यासाठी मी इथेही मीडियम साईजचे 3 कांदे असे लांब लांब चिरून घेतलेले आहेत. आता हे चिरलेले कांदे आहेत ते असे मोकळे करून घ्यायचे. यामध्ये आपण हे जे भजे बनवणार आहोत हे यामध्ये सोडा वगैरे काही वापरणार नाही, तरी पण हे अगदी छान कुरकुरीत भजी राहतात. आता हे आपण छान कांदे असे मोकळे करून घेतलेले आहेत. या कांद्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. ही कांदी भजी बनवताना आपण थोडंही पाणी वापरणार नाही आहेत. ह्या कांद्याचं जेवढं पाणी सुटेल त्यातच आपण ही भजी तयार करणार आहोत. आता यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं. मीठ टाकल्यानंतर हे मीठ असं पूर्ण कांद्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान असं पाणी सुटतं मीठ आणि कांद्याचं मिळून. जे मीठ आहे हे पूर्ण सर्व कांद्याला छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे याला छान ओलावा आला पाहिजे कांदे आणि कांद्याचं पाणी आणि मिठाचं मिळून. 5 ते 10 मिनिट आपण मीठ आणि कांदे एकत्र करून ठेवून द्यायचे. 5 मिनिट झाले, हे मीठ लावलेले कांदे पाहूया. अगदी ओलसरपणा येतो छान कांद्याला, पाहू शकता तुम्ही. यामध्ये काही मसाले ॲड करूया. चवीपुरतं लाल तिखट टाकून घ्यायचे, थोडीशी हळद, थोडासा हिंग घ्यायचा, म्हणजे भजी पचायला हलकी होतात. हिंग ऑप्शनल आहे आणि हळद पण ऑप्शनल आहे. टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा मग स्किप पण करू शकता. एक भाजलेला अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. भाजलेले अर्धा चमचे जिरं हे पण हातावरती क्रश करून टाकून घ्यायचे. तीळ टाकून घ्यायचेत आपले पांढरे तीळ पण हे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी चालतात, पण टेस्ट छान येते त्यामुळे मी अख्खे जिरे आणि ओवा तर टाकतातच, पण मी तीळ आणि जिरे पण टाकते. एक चमचाभर तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे. जसं तुमचे कांद्याचं प्रमाण असेल तसं तुम्ही तांदळाचं पीठ वापरायचे. तांदळाचं पीठ आहे तसंच चण्या डाळीचं पीठ पण तुम्ही जसं कांद्याचं प्रमाण असेल तसं तुम्ही वापरायचे. खूप जास्तही नाही वापरायचं, म्हणजे कांदे असे दिसले पाहिजेत छान, म्हणजे ते कुरकुरीत होतात जास्त कांदे आणि कमी पीठ वापरल्यामुळं. यामध्ये आपण ऑलरेडीच आधी मीठ टाकल्यामुळं नंतर मीठ टाकलेले नाही आहे मी. आता हे छान यामध्येच कांद्याच्या जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हे छान मिक्स करून घ्यायचे. थोडंसंसुद्धा पाणी आपल्याला वेगळं वापरायचं नाही आहे यासाठी. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. पाहू शकता तुम्ही त्याच पाण्यात व्यवस्थित मिक्स झालं आहे. एखाद्याच पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तर मग हे कांद्याला जे निघालेलं पाणी आहे ते कमी पडू शकतं. शक्यतो असे कांदे दिसले पाहिजेत इतपतच यामध्ये पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स करून झालं आहे आपलं. आपलं कांदा भजीचं पीठ तयार आहे. इतपतच असं घट्ट ठेवायचं पीठ, एकदम पातळ पण नाही करायचं. मग पातळ केले की भजे पण असे लूज पडतात, नंतर कुरकुरीत राहत नाहीत. कांदा भजी तळण्यासाठी इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालंय, यामधला एक अर्ध चमचाभर तेल आपण हे जे कांद्याचं पीठ बनवलंय यामध्ये टाकून घ्यायचं आहे गरम तेल. यामध्ये आपण सोडा वगैरे टाकत नाही, त्यामुळे तेल टाकल्यामुळे भजीही खुसखुशीत होतात. हे पीठ तेल टाकलेलं मिक्स करून घेऊया. पण तेल अजून भजी तळण्यासाठी गरम झालं का ते चेक करूया. व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर गॅस मीडियम गॅसवरतीच आपल्याला भजी तळायची आहेत. एकदम हाय हीटवरती तळले तर आतमध्ये भजी कच्ची राहतात व वरतून जास्त करपले जातात आणि कुरकुरीत पण. मी हे भजी हातानेच टाकत आहे. तुम्हाला जर आवश्यकता असेल तर तुम्ही चमचा पण वापरू शकता. थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि ही भजी टाकायची. ही भजी अशी वाकडी तिकडीच पडलेली छान लागतात पण व दिसतात पण, त्यामुळे त्याला शक्यतो खेकडा भजी असे म्हणतात. आता हे असेच आपण यामध्ये मावतील तेवढी भजी आपण टाकून घेऊया. गॅस मात्र आपला मीडियम आहे. आता भजी थोडीशी तळून झाल्यानंतर एक साईडनं आपल्याला ही उलटून घ्यायची आहे. आणि छान खरपूस होईपर्यंत ही भजी आपल्याला तळून घ्यायची. गॅस मात्र मीडियमच ठेवायचा आहे. जी भजी आहेत ती छान तळून झालेली आहेत. आता आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं तेल निघून जातं. अशीच आपण सर्व भजी तयार करून घेऊया.
तयार आहेत आपली कांदे नवमी विशेष कुरकुरीत अशी कांद्याची भजी. कांदे नवमी विशेष दुसरी पण खमंग आणि खुसखुशीत कांद्याचे थालीपीठ पण रेसिपी तयार आहे. दोन्ही रेसिपी अगदी सोप्या आहेत. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.